तुमचं आणि माझं नातं कोणतं? किंवा तुमचं तुमच्या भावा बहिणींशी, मित्रांशी, सगळ्यांशी नातं कोणतं? रक्ताचं की माणुसकीचं? ज्या निसर्गाने मला बनवलंय त्यानेच तुम्हालाही बनवलंय. ज्याने तुम्हाला बनवलंय त्यानेच तुमच्या शत्रूलाही बनवलंय. ज्या शत्रूने तुमचं वाईट केलंय त्याच्यातही तेच रक्त धावतं जे तुमच्यात आहे. तो वाईट वागतोय कारण त्याला चांगल्या आणि वाईटाची जाणीव नाही. तुम्ही चांगलं पाहिलंय आणि आपल्याला माहिती आहे चांगुलपणाचं महत्त्व काय. ज्या निसर्गाने आपल्या सगळ्यांना बनवलंय तसंच त्याने आपल्यासाठी काही कामेही वाटून दिलेली आहेत. त्यात जसं की त्या व्यक्तीने वाईट वागावं असं त्याच्या हिस्स्याला आलंय, तसंच आपण चांगलं वागावं असं आपल्या वाटेला आलंय. आपल्याला आपल्या निर्मात्याचं ऐकायला हवं, कारण तुम्ही इतरांचं वाईट चिंतून, इतरांविषयी वाईट वागून त्यांना काहीच हानी होणार नाही. त्यात आपलंच वाईट होईल. जेव्हा कधी आजारपण येईल किंवा मृत्यू किंवा नशिबात काही बदलाव येतील तेव्हा त्या गोष्टींना आपल्याला निष्पक्षतेने घ्यायला हवं. त्यांना चांगलं किंवा वाईट ठरवलं नाही पाहिजे. nisarg आपल्या हितासाठीच हे सगळं करतोय. त्याच्या विरोधात जाऊन चुकीचं वागून आपण त्याच्या दयाळूपणाला हानी पोहोचवतोय. त्याने आखलेल्या योजनेत आपल्याला अडथळे निर्माण केले नाही पाहिजेत. यात आपली सर्वात मोठी ताकद असेल ती म्हणजे आपली इच्छाशक्ती आणि आपल्यातली शिस्त. जर नियंत्रणाबाहेरील गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडत असतील तर लक्षात असू द्या, निसर्गाची हीच इच्छा आहे. या योग्य ठिकाणी, योग्य त्या वेळी, योग्य त्या पात्रासाठी आपली निवड झालेली आहे. आपल्याला तर्कबुद्धीची शक्ती त्याने दिलेली आहे. याचा वापर करून आपण स्वतःला कोणत्याही संकटातून बाहेर काढू. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ज्या घटना आपल्यासोबत घडतायत त्या वाईट किंवा चांगल्या ठरवणे आपल्या हातात आहे आणि काहीही झालं तरी आपल्याकडून दुष्ट कर्म घडता कामा नये एवढीच काळजी घेतली पाहिजे आणि एवढंच केलं की बाकी सगळं नीट होईल.